नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेत 9 सप्टेंबरच्या भागात मालिकेत काहीतरी वेगळंच वळण मिळालेलं आहे. ईश्वरीला एका खराब हॉटेलमध्ये राकेशने नेऊन ठेवलेलं असतं आणि तेव्हाच त्या हॉटेलवर आता पोलिसांची रेड पडलेली असतात. पोलीस धडाधडा दरवाजे वाजवत असतात, दरवाजे उघडा, दरवाजे उघडा. तेव्हा हा सगळा प्लॅन आधीच आधीच आपल्या अर्णवला कळालेला असतो. अर्णव हा ईश्वरीला वाचवण्यासाठी त्या हॉटेलमध्ये जातो आणि ईश्वरीला सांगतो की ह्या हॉटेलमध्ये तुला राकेशनी मुद्दाम आणला आहे, कारण की तुला बदनाम करण्यासाठी. हे हॉटेल खराब आहे, कारण की ह्या हॉटेलला आता रेड पडली आहे पोलिसांची आणि तू जर पोलिसांच्या तावडीत विदाऊट मॅरेज सापडली तर तुझी बदनामी खूप होईल. मीडिया वगैरे पण लोकं आहेत, त्यामुळं तुला कळते का तू काय वागली असती? असं बोलल्यानंतर ना आता ईश्वरी त्याला बोलत असते, तुम्ही इथे कशाला आलात, तुमचा काय संबंध इथे? तेवढ्यात ईश्वरीला थोडं चक्कर येते. तेव्हा अर्णव तिला म्हणतो की तुला चक्कर येते, तू काही खाल्लं आहेस का? राकेशने तुला काही खायला दिलं आहे का? असं बोलल्यानंतर ना ईश्वरीला आठवतं की राकेशने तिला चहा दिलेला असतो आणि चहामध्ये त्यांनी काहीतरी मिक्स केलेलं असतं, जेणेकरून ईश्वरी चक्कर येऊन इथे पडावी आणि पोलिसांच्या रेडमध्ये ईश्वरी सापडावी आणि ईश्वरी हतबल होऊन नंतर ना ती बदनाम झाल्यानंतर ना तिच्याकडं दुसरा कुठलाच ऑप्शन नसेल लग्नाशिवाय. त्यामुळं ते राकेशने हा सगळा प्लॅन केलेला असतो, कारण की ईश्वरीला ह्या सगळ्यात अडकून तिची सहानुभूती घ्यायची आणि ईश्वरी मी करू शकतो तुमच्याशी लग्न, माझं तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, असं खोटं नाटं तिला दाखवायचं. हे सगळं आता इकडे अर्णवला कळालेलं असतं. अर्णव तिला म्हणतो, माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही, मी तुला बदनाम नाही होऊन देऊ शकत आणि तुझी इज्जत ही माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यामुळं अर्णव त्याच्या खिशातलं मंगळसूत्र काढतो आणि ईश्वरीच्या गळ्यात घालतो आणि म्हणतो, माझ्याकडे आता दुसरा कोणताही ऑप्शन नाही. आणि हे सगळं करत असताना ईश्वरी पूर्णपणे शॉक होऊन जाते. आता काही का होईना पण एकमेकांचं लग्न का होईना पण झालेलं असतं आणि एकदम हक्काने तो तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि म्हणतो, माझ्याकडे दुसरा कुठलाही ऑप्शन नाही, कारण की तू जर अशीच बाहेर गेलीस तर पोलीस तुला खूप घाण नजरेने बघतील, मीडिया तुला काहीही बोलेल आणि हे मी सहन नाही करू शकत. असं बोलून तो ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि डोअर ओपन करतो आणि बाहेर जातो आणि म्हणतो, ही माझी बायको आहे ईश्वरी अर्णव राजे शिर्के. असं बोलल्यानंतर ना मीडिया हे सगळं कॅप्चर करते आणि अर्णव तिला आपल्या बाहेर घेऊन येतो आणि आता घरी जायला निघालेला असतो. आणि आता हे अर्णव हा खूप मोठा बिझनेसमॅन असल्यामुळं मीडिया हे तर मुद्दा उचलून धरणारच की अर्णव राजे शिर्के असल्या खराब हॉटेलमध्ये आपल्या बायकोला घेऊन काय करत होते. आता हे जेव्हा कळेल की अर्णव आणि ईश्वरी नवरा बायको असलेल्या मीडियाने दाखवलं आहे, तेव्हा घरच्यांना काय वाटेल, तसंच ईश्वरी तिच्या घरच्यांना काय उत्तरं देईल. आणि आता राकेशचा खरा चेहरा ईश्वरीसमोर आल्यानंतर ना ईश्वरी राकेशला कसं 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 ट्रीट करेल हे सगळं पाहण्या आपल्या चॅनलला आजच्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.